ओव्हरलोड ट्रकची बेधुंद दौड ते हातरुण बोरगाव वैराळे रस्ता झाला मृत्यूचा सापळा. हातरुण ते बोरगाव वैराळे रस्त्यावरून ओव्हरलोड माती वाहून नेणाऱ्या ट्रकांमुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून हा रस्ता मृत्यूचा सापळा ठरत आहे. रात्रंदिवस भरधाव वेगानं चालणाऱ्या ट्रकांमुळे अपघातांची शक्यता वाढली आहे, तर चालणंही कठीण झालंय. शासनाच्या आदेशांना ठेंगा. सोनाळा येथील मोरणा नदी काठावरून जेसीबीच्या सहाय्यानं शासनाच्या नियमांचं सर्रास उल्लंघन करत मातीचं उत्खनन सुरू आहे. ही माती वीटभट्टीसाठी सोनाळा ते बाळापूर या मार्गावर 40 ते 50 ओव्हरलोड ट्रकमधून नेतली जाते. काही ट्रक चालकांना मातीची अधिकृत परवानगी केवळ 2 ब्रास मातीची असताना प्रत्यक्षात 4 ब्रास माती भरून ट्रक चालवले जात आहेत. शाळकरी मुलांच्या जीवाशी खेळ. हातरुण ते बोरगाव वैराळे या रस्त्यावर 4 शाळा आणि एक कनिष्ठ महाविद्यालय आहे. याच मार्गावरून शेकडो विद्यार्थी ये जा करतात. ओव्हरलोड ट्रकांमुळे या मुलांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. रस्त्याची दुरावस्था, नागरिक त्रस्त. या ट्रकांचं वजन, धूळ आणि रस्त्यावर पडणारी माती यामुळे रस्ता पूर्णतः खराब झालाय. वाहन चालकांसह पादचारी देखील त्रस्त झालेत. ताडपत्रीनं ट्रक झाकले जात नसल्यामुळे धुळीचा त्रासही मोठ्या प्रमाणावर वाढलाय. अधिकाऱ्यांची कुंभकर्णी झोप. स्थानिक ग्रामस्थांनी यापूर्वी आंदोलन करून निवेदनाद्वारे वरिष्ठ अधिकाऱ्यांचं लक्ष वेधले, मात्र आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत असून या अधिकाऱ्यांना मोतीबिंदू आलाय का, असा रोषानं भरलेला सवाल उपस्थित केला जातोय. गावकऱ्यांचा रोष. एखादा मोठा अपघात झाला तर जबाबदार कोण, असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. महसूल व पोलीस प्रशासन यांचं याकडे दुर्लक्ष म्हणजे सरळ सरळ साटेलोटे असल्याचा अंदाज लोक व्यक्त करत आहेत. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, maharashtranewsmarathi, Akola.